अध्यक्ष महोदय आत्ता पार्टी बार्टी महाज्योती सारथी अमृत ह्या वेगवेगळ्या वेग संस्था वेगवेगळ्या घटकातल्या मुलांना मुलींना शिक्षणाच्या दृष्टिकोनातनं मदत करायला काढलेले अध्यक्ष महोदय ह्याच्यामध्ये थोडासा ओझरता उल्लेख आमचे संजय शिरसाट साहेबांनी मंत्री महोदयांनी उत्तर देताना केला मी तुम्हाला काही विषय अध्यक्ष महोदय दाखवतो असे काही विषय निवडले गेलेले आहेत आता त्याच्यामध्ये कॅबिनेटमध्ये याच्याबद्दलची खूप साधक चर्चा झाली शेवटी कॅबिनेटने हा निर्णय घेतला की एक कमिटी नेमायची चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली आणि साधारण बार्टीच्या किती विद्यार्थ्यांना मेरिटच्या दरवर्षी याच्याकरता ॲडमिशन द्यायची सारथीच्या किती विद्यार्थ्यांना द्यायची त्याला आम्ही लिमिट घालणार आहे आणि ते पण मेरिटच्या विद्यार्थ्यांना मगाशी मंत्री महोदयांनी सांगितलं त्याचे विषय काय आहेत ते विषय खरोखरीच टेडनी डॉक्टरेट मिळवल्यानंतर त्याचा उपयोग उद्याच्याला त्यांच्या पुढच्या एकंदरीत कामकाजाला होणार आहे का नाही या सगळ्या गोष्टी थोड्याशा तपासून बघितल्या जात आहेत तर जाले लेते, जाले लेते, आता, का का आता जे मागं झालेले आहे ते झालेले ते आता उकरून काढण्यात काही अर्थ नाही त्याच्याबद्दल आत्ताच्याही पुरवणी मागण्या काल विनियोजन बिल जे मंजूर करण्यात आलं त्याच्यात पण काही तरतूद करण्यात आलेली आहे आणि त्याच्यातनं काही निधी निश्चितपणे ह्या सगळ्या संस्थांच्या करता देता येईल पण मी सभागृहाला सांगू इच्छितो सभागृहाच्या मार्फत सर्वांना सांगू इच्छितो राज्याला पण की त्याच्यामध्ये लिमिट ठरवलं जाणार लक्षांक ठरवलं जाणार की बाबा किती विद्यार्थ्यांना जायचं जसं परदेशात जाताना आपण व पंच्याहत्तर विद्यार्थी ह्या घटकातले आपल्याला मेरिटचे पाठवायचे तसं ह्याच्यात पण आपण मेरिट, मेरिट लावतोय आणि राऊत साहेब तुम्ही आपण एकत्र काम केलेलं आहे त्याच्यावर तुम्हालाही आहे मी कधी कुठल्याही घटकावर अन्याय होईल अशा प्रकारची कुठली गोष्ट करत नाही नेहमी समाजातल्या वंचित वर्गाला ज्यांचे आईपत नाही आई, आई वडिलांची पण त्यांनी ते मेरिटमध्ये आहेत आणि त्यांना सरकार म्हणून आपण मदत केली पाहिजे आणि त्यांचे विषय चांगले अशांना मदत करायला महायुतीचं सरकार हे प्राधान्य देतं आणि नेहमीच मदत करतं पुढेही देत राहील आत्ता जो विषय तुम्ही उपस्थित केलेला आहे त्याच्याही बद्दल मी एकदा शिरसाट साहेबांना सगळ्यांना घेऊन बसतो साधारण किती लवकरात लवकर हे पैसे सगळे रिलीज करता येतील आत्ता एकतीस मार्चपर्यंत काही करतो आणि बाकीचे रेग्युलर बजेटमध्ये करून देतो